सकाळ सकाळी उठल्यावर बाहेर गेलो कशाला तर holi खेळायला. चिमणीसोबत आज रंगपंचमी नाही खेळलो बरं का, कारण ती लहान आहे. आमच्या इथे सगळ्यांनी कशी रंगपंचमी सेलिब्रेट केली ना तेच तुमच्यासोबत आज शेअर करते. तुम्हाला हे सगळे ना रंगाने कमी आणि मातीने जास्त माखलेले दिसत असतील. आणि हे चिमणीचे पप्पा चिमणीला भीती घालत होते, पण त्यांना कुठं माहित आहे वाघीण आहे माझी, कोणालाच नाही घाबरत. ती तर उलट सगळ्यांची तोंड बघून अजून जास्त हसत होते. मोठ्यांचं मोठ्यांचं चालू होतं, पण लहानांची पण काय कमी रंगपंचमी नव्हती चालली सेलिब्रेट करायची. आणि इडली सांबार कसं नाचायलाय बघा. एवढी सगळी एन्जॉय करत होते, मला पण जावं वाटत होतं, पण चिमणीला कलर लावायचा नाही ना म्हणून गेले नाही. म्हटलं नाही तर माझी पोरगीच मला ओळखायची नाही. आणि म्हटलं सगळ्यांचे जरा क्लोजअप मध्ये चेहरा दाखवावे तुम्हाला. आणि हा मामा तर बघा उगा येड्यागत करत होता. बाबा बाबा ह्यांना सगळ्यांना मातीत माखलेलं बघून मला कसं तरच होत होतं. नुसती अंडी फोडायचं काम चालू होतं, मातीत लोळवायचं काम चालू होतं. तुमच्याकडे पण अशीच holi सेलिब्रेट केली जाते का? चिमणीच्या बाप्पांना म्हटलं तुम्ही holi खेळाय म्हटलं तुमचेच फोटोज व्हिडिओज, आमचं काहीच नाही दोघींचं. मग आम्हाला दोघींना पण घेतलं एका व्हिडिओमध्ये. आणि हा शंकर मामा आज फुल मेकअप करून आला होता, टिक्का वगैरे लावून. त्याला माहीतच नव्हतं वाटतं आज रंगपंचमी आहे. मग काय आजच्या दिवशी कोण कोरडं दिसलं तर त्याला सोडतेत का, उचलला नेला मातीत टाकायला. इकडे सगळी खेळून दमली होते, तीच चिमणीसोबत त्यांचं चालू होतं. तिघाच्या तिघं नुसती लोळत होते. आणि चिमणीचा मूड आज लयच ऑफ होता, कारण तिच्यासोबत कोण खेळच नाही ना.